नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो पाहताय तो मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलाच प्लॉट. मागचा व्हिडिओ आपण लागवडीच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी व्हिडिओ केला होता. आज त्याच प्लॉटवरती आज जवळजवळ 19 दिवस झालेले आहेत आणि आजचा 20वा दिवस. आणि 20व्या दिवसानंतर तुम्ही जो प्लॉट पाहता, या प्लॉटची जर का ग्रोथ बघितली, खरोखरच एक उत्तम अशी ग्रोथ या ठिकाणी या प्लॉटची झालेली आहे. तुम्ही बघू शकता या झाडाला फुटवा, त्याचबरोबर या ठिकाणी सेटिंगसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. आतमध्ये कळ्यांची सुरुवात झालेली आहे गच्च्यामध्ये. त्याच्यानंतर आता काही दिवसातच या ठिकाणी फुलधारणा होणार आहे. खरोखरच आम्ही या ठिकाणी उत्तम असे कष्ट या ठिकाणी घेतलेले आहेत. जवळजवळ लागवडीनंतर आज 19 झाल्यानंतर 19 दिवसामध्ये जवळजवळ 3 ते 4 आळवण्या आणि 3 स्प्रे या ठिकाणी घेतलेले आहेत. तर या प्लॉटवरती कुठल्या आळवण्या आणि कुठल्या स्प्रे घेतलेले आहेत हे जर का तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. या झाडाची ग्रोथ बघा, ह्या एकाच नाही तर प्रत्येक झाडाची ग्रोथ तुम्ही फुटवा त्याचबरोबर वाढ या ठिकाणी बघू शकता. सरसकट एक लेवल हा प्लॉट आलेला आहे. तर खरोखरच शेतकऱ्यांनी जर का उत्तम नियोजन आणि कष्ट घेतले तर शेतीमध्ये खरोखरच फायदा आहे आणि उत्तम पीक काढणं आपलं कर्तव्य आहे. भावाचीसुद्धा आम्हाला हमी भावाची गरज आहे, पण सर्वप्रथम आपण योग्य ते पीक काढणं खूप गरजेचं आहे शेतकऱ्यांना. त्याचबरोबर या प्लॉटवरती काही जंगली प्राण्यांची किंवा पक्ष्यांची या ठिकाणी चाहूल असते. खास करून मोरांचं खूप प्रमाणात या ठिकाणी मोर खूप प्रमाणात येत असतात. त्यासाठी या ठिकाणी बघा शेतकऱ्यांनी कसं साईडनं कुंपण करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण जी पेप्सी खातो ती पेप्सीसुद्धा त्या ठिकाणी यूज केलेली आहे. पेप्सीचे रोल साईडनं बांधून घेतलेले आहेत. जर का मिरचीबद्दल काही माहिती किंवा नियोजन पाहिजे असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता. धन्यवाद.